लाडक्या बहिणींसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. पुढील दोन ते तीन दिवसात सगळ्यांना पंधराशे रुपये मिळणार आहेत. पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यातच पैसे जमा होणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला जी एक हेडलाईन पाहिली ती हेडलाईन शंभर टक्के सत्य असून भरपूर साऱ्या जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा झाले असून त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पुढील दोन ते तीन दिवस राज्यामधील सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये आज जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. व ही माहिती स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल रात्री पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस दिली आहे. तर मग सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार राज्यामधील अकरा जिल्ह्यामधील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याचा हप्ता जमा होत असून यासाठी साधारणतः पहिल्या टप्प्याअंतर्गत आज दुपारपासून अकरा लाखांपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रति महिला दीड हजार रुपये जमा झाले आहेत. आणि ही एक अधिकृत अशी माहिती असून साधारणतः उद्या नेमक्या किती महिलांच्या बँक खात्यामध्ये आज हप्ता मिळाला याची सर्व आकडेवारी समोर येईल आणि ती आकडेवारी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्की देऊ. तर मग आज कोणत्या अकरा जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत? तर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, बीड, जालना, नांदेड, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि मुंबई शहर अशा काही विशिष्ट अकरा जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज दीड हजार रुपये जमा झाले आहेत. व तुमचे देखील बँक खात्यामध्ये उद्यापासून पुढील दोन दिवस या हप्त्याचे पैसे मिळून जातील. तसेच भरपूर साऱ्या महिलांना सध्या योजनेमधून देखील अपात्र करण्यामध्ये येत आहे. तर मग यामागे भरपूर सारे कारणे आहेत, परंतु जर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता जो सहा जून रोजी राज्य सरकारने वितरित केला होता तो मिळाला असेल तर नक्कीच तुम्हाला या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील पुढील दोन दिवसांमध्ये मिळून जातील. याची दक्षता राज्यामधील सर्व महिलांनी घ्यायची आहे. त्यामुळे जर तुम्ही मे महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र असाल तर तुम्हाला कसल्याही प्रकारे घाबरण्याची गरज नाही आहे, कारण की पुढील दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये या चालू जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज जाहीर केली आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.